बातमीचा सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्षकिरण न्यूज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गातील कुणबी जात प्रमाणपत्र देऊन आरक्षण मिळावे या मागणीच्या विरोधात ओबीसी महासंघाचे साखळी उपोषण. साखळी उपोषणातील चौदा पैकी बारा मागण्या मान्य झाल्याने अखेर साखळी उपोषण मागे. मनोज जरांगे यांनी मागील काही दिवसापासून आझाद मैदान मुंबई येथे मराठ्यांना सरसकट ओबीसी प्रवर्गातील कुणबी जात प्रमाणपत्र देऊन आरक्षण मिळावे म्हणून उपोषण केले. त्या उपोषणाच्या अनुषंगाने राज्य सरकारने दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय काढून मनोज जरांगे यांच्या मागणीनुसार म्हणजेच हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट व बॉम्बे गॅजेटनुसार ज्या मराठा समाजाचा कुणबी मराठा, मराठा कुणबी अशा नोंदी असणाऱ्या व सगळे सोयरे यांना सरसकट कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावे या मागणीच्या आधारे गाव पातळीवर सक्षम प्राधिकरणास सहाय्य करणाऱ्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी अशी समिती गठीत करून गॅजेटमधील पुराव्याच्या आधारे चौकशी करून कारवाई केली जाईल असा शासन निर्णय काढण्यात आला. हा निर्णय ओबीसी प्रवर्गातील कुणबी समाजाला त्रासदायक असल्याने तसेच काही त्रुटींचा अभाव असल्याने राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे बबनराव तायवाडे यांनी चौदा अटी शर्ती मागण्यांचे मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन नागपूरसह राज्यभरात पाच ते सहा दिवसापासून साखळी उपोषण सुरू केले होते. अखेर चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथील साखळी उपोषणात मंत्री अतुल सावे यांनी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे यांची उपोषणस्थळी भेट घेऊन चौदा मागण्यांपैकी बारा मागण्या मान्य करण्याची पत्र देऊन उपोषण मागे घेण्यास विनंती केली आणि राज्यभर सुरू असलेले ओबीसींचे साखळी उपोषण मागे घेण्यात आले. त्यावेळी शिवतीर्थ पंचायत समिती शहापूर येथे ओबीसी कार्यकर्त्यांनी घोषणा देऊन विजयोत्सव साजरा केला. ओबीसी कार्यकर्त्यांना तहसीलदार परमेश्वर कासुळे आणि पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांनी भेट देऊन उपोषण शांततेत पार पडले म्हणून त्यांचे आभारही मानले.
आहे ते अतिशय शांतपणे या ठिकाणी पार पडलं, त्याबद्दल मी प्रशासनाच्या वतीने आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
त्यावेळी ओबीसी कार्यकर्ता तारमळे सरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
धन्यवाद.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीनं आज शहापूरमध्ये मोठ्या पद्धतीने, जोरदार पद्धतीने साखळी उपोषण करण्यात आलं. दोन सप्टेंबरला जो जी आर निघाला तो जी आर ओबीसींचा प्रचंड नुकसान करणारा होता आणि यामुळे ओबीसींचे नेते, ओबीसी संघटना आणि ओबीसी समाज मोठ्या पद्धतीने आक्रमक झाला होता. त्याचं प्रदर्शन आज या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे आणि म्हणून सकळ ओबीसी समाजाची मागणी आहे की दोन सप्टेंबरचा जी आर हा रद्द करण्यात यावा. जातनिहाय जी जनगणनेचा जो अधिसूचना जाहीर झालेली आहे त्या जातनिहाय हा शब्दाचा वापर केलेला नाही. त्यामुळे आमची शासनाकडे मागणी आहे की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. ओबीसी विद्यार्थ्यांचे जे वसतिगृह आहे ते ठाण्या शहरातच व्हावे. महाज्योती योजनेचे जे विभागीय कार्यालय आहे ते ठाण्यामध्येच सुरू व्हावं. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना आहे ती इयत्ता अकरावीपासून सुरू करण्यात यावी, ऑनलाईन असावी आणि त्याचबरोबर या योजनेमध्ये अडीच लाखाची जी अट आहे ती अट रद्द करून आठ लाखापर्यंत उत्पन्न मर्यादा त्यामध्ये ठेवावी, अशा पद्धतीची मागणी आज या ठिकाणी करण्यात आली. त्याचबरोबर मराठ्यांचं ओबीसीकरण करू नये, कुठल्याही परिस्थितीत मराठा कुणबी एकत्र नाही हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय असल्यामुळं कुणबी प्रमाणपत्र देण्यात येऊ नये, अशाच्या विविध मागण्यांसाठी आजचंही आमचं साखळी उपोषण.
म्हणजे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा नेमक्या दोन जे प्रमुख मागण्या होत्या की मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊ नये आणि सरसकट त्यांची नोंद करू नये कुणबी म्हणून. तर त्या संदर्भात हा आपला आजचा जो एक आंदोलन झालं आणि नेमकं तुमच्या चौदा मा मागण्यांपैकी ज्या बारा मागण्या
ज्या पद्धतीने मनोज जरांगेंनी शासनाला वेठीस धरून तो जी आर काढला, तो जी आर ओबीसीच्या मुळावर उठलेला होता आणि त्या जी आरच्या विरोधात खरं म्हणजे आमचं हे आजचं पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये असलेलं ओबीसीचं हे साखळी उपोषण, लाक्षणिक उपोषण जोरदार पद्धतीनं झालेलं आहे. शासनाकडे शासनाचे ओबीसी कल्याण मंत्री सन्माननीय अतुल सावे साहेब या ठिकाणी नागपूरच्या संविधान उपस्थित संविधान चौकामध्ये उपस्थित राहून त्या ठिकाणी चौदा मागण्यांपैकी त्यांनी बारा मागण्या मान्य केल्या आणि त्याच्यामुळे आणखीन मंगळवारी कॅबिनेटमध्ये किंवा अशा पद्धतीने ओबीसी संघटनेच्या सर्व नेत्यांशी चर्चा करून या मागण्यांवर पुनश्च चर्चा होणार आहे. आणि जो जी आर केलेला आहे त्यांनी दोन सप्टेंबरचा, ते जी आरमध्ये जसं सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या आधी सूचनेमध्ये मराठा समाजाला सगळे सोयऱ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, तशाच पद्धतीचा हा जी आर आहे. नातेवाईकांमध्ये जर कुणबी प्रमाणपत्र मिळालं असेल तर त्या कुणबी प्रमाणपत्राच्या आधारे इतर त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा ते कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात प्रतिज्ञापत्र सादर केलं आणि ग्राम पातळीवर समितीने त्याला मंजुरी दिली तर त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल आणि म्हणून तो जी आरच रद्द करावा अशा पद्धतीची आमची आजची या साखळी उपोषणामध्ये प्रमुख मागणी आज या ठिकाणी समाविष्ट झाल्यामुळं शासनाला त्याची दखल घ्यावी लागली आणि म्हणून शासनाने या पद्धतीने या चौदा मागण्यापैकी बारा मागण्या आमच्या मान्य केलेल्या आहेत.
आंदोलनाला
हा ओबीसीचा विजय आहे. महासंघाचा एकच पर्व, जो ओबीसी की बात करेगा.